मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगेंशी संगनमत करून ओबीसीचे आरक्षण हे मराठ्यांना देण्याचे काम केले आहे. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत असल्याने उभ्या महाराष्ट्रात नोकर भरतीमध्ये ओबीसींना, खऱ्या कुणब्यांना शिपायांची नोकरीसुद्धा हे मराठी मिळू देणार नाहीत. म्हणून ओबीसींना न्याय मिळवून घ्यायचा असेल तर ओबीसीची राजकीय आघाडी करणे आवश्यक आहे. खोटे प्रमाणपत्र मिळणे बंद करणे, जातनिहाय जनगणना करणे, महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये 50% राखीव जागा ठेवणे आदी शोषित समाज घटकांचे प्रश्न तडीस नेण्यासाठी ओबीसी राजकीय आघाडी बनली आहे. लोकसभेच्या 48 आणि विधानसभेच्या 288 जागा आम्ही लढवणार आहोत. आज आम्ही लोकसभेसाठी 20 उमेदवारांची घोषणा करत आहोत.
राजकीय आघाडीचा संस्थापक अध्यक्ष. मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगेशी संगनमत करून ओबीसींचं आरक्षण हे मराठा समाजाच्या खिशात घातलेलं आहे. 99% मराठा माणसांच्या घरात कुणबी प्रमाणपत्र पोहोचलेलं असल्यामुळे उद्या महाराष्ट्रात होणाऱ्या नोकर भरतीमध्ये खऱ्या कुणब्याला, खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी हे मराठी मिळू देणार नाहीत. आणि म्हणून हे ओबीसींचं आरक्षण परत मिळवायचं असेल तर ओबीसींना आपला स्वतःचा पक्ष स्थापन करून सत्तेत गेलं पाहिजे आणि सत्तेत गेल्यानंतर खोटे कुणबी प्रमाणपत्र रद्द करणे, मराठा समाजाला दिलेलं आरक्षण रद्द करणे, जातनिहाय जनगणना करणे, कामगार कायदे करणे, त्यानंतर स्वामीनाथन अहवाल अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना न्याय देणे, महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये 50% राखीव जागा ठेवणे, असे विविध जे शोषित समाजाचे, शोषित समाज घटकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना तडा लावण्यासाठी आम्ही ओबीसी राजकीय आघाडी, संघर्ष सेना, दलित शोषित पिछडा वर्ग अधिकार दल आणि त्यानंतर संयुक्त मोर्चा अशा 5 संघटनांनी मिळून आम्ही युती केली आहे. आणि या युती मार्फत महाराष्ट्राच्या लोकसभेच्या 48 जागा आणि विधानसभेच्या 288 जागा आम्ही लढवणार आहोत.
आज किती जागांची घोषणा केलेली आहे?
आज आम्ही जवळजवळ 20 जागांची घोषणा केलेली आहे आणि पुढची यादी आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत आणि जाहीरनामासुद्धा आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत.
ओबीसी समाज गटातटांमध्ये विभागल्यामुळे ओबीसींना जो न्याय हवा आहे तो मिळत नाही असं वाटतं का आपल्याला?
नाही, ओबीसी समाज आधी वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागला होता, वेगवेगळ्या गटातटांमध्ये विभागला होता, परंतु आता ओबीसी आरक्षणच नष्ट झाल्यामुळे, ओबीसींचं अस्तित्व धोक्यात आल्यामुळे आता हे सगळे ओबीसी वेगवेगळ्या गटातटातले, विभागलेले पक्षातले हे सगळे ओबीसी आता एकजूट झालेले आहेत आणि जो कोणी ओबीसी आरक्षण परत मिळवून देईल त्या पक्षाला ओबीसी मतदान करतील, याच्यात आम्हाला कोणतीही शंका नाही.
मनोज जरांगे पाटील सुद्धा ओबीसींना न्याय देण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत, परंतु तुम्ही त्यांना विरोध करता किंवा टाळताय असं आहे का?
नाही, मनोज जरांगे हा मुळात ओबीसी नाहीच आहे आणि त्यांनी जी काही कुणबी प्रमाणपत्र घेतलेली आहेत ती खोटी कुणबी प्रमाणपत्र आहेत आणि जरांगे आजही स्वतःला मराठाच म्हणवतो आणि जरांगेंनी अनेक वेळा जाहीर आव्हान केलेलं आहे की ओबीसींना मतदान करू नका. असं जर जरांगे मराठा म्हणून आव्हान करत असेल तर जरांगे कोणासाठी लढतो आहे हे सगळ्यांना माहीत आहे.
तुम्हाला किती शक्यता वाटते की निवडून येण्याच्या जागा आहेत?
कोण निवडून येईल?
तुमच्या ज्या उमेदवारांच्या जाहीर आहेत.
आमचे उमेदवार निश्चित निवडून येतील, कारण 52% ओबीसी आमच्यासोबत आहेत. त्यासोबत आता दलितही आलेले आहेत, मुस्लिम आलेले आहेत आणि अशा प्रकारे आम्ही या निवडणुकांमध्ये निश्चित यश मिळवणार याची आम्हाला खात्री आहे.
किती उमेदवारांनी अद्यापपर्यंत फॉर्म भरलेले आहेत काय सांगा?
नाही, फॉर्म भरण्याचे चालू आहे आता. आत्ताशी कुठे विदर्भामध्ये आज शेवटचा दिवस होता, तरी आमचे काही उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत, ते आम्ही आता नावं डिक्लेअर करणार आहोत उद्याच्या यादीमध्ये.
Loknayak news.